जनता पार्टी, शिवसेना, रासप महाआघाडीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे हे निवडणुकीला उभे आहेत आणि या निवडणुकीसाठी आपण सर्वजण कार्यकर्ता म्हणून, मतदार म्हणून संपूर्ण मतदारसंघामध्ये अतिशय जोरदार असा प्रचार सुरू केलेला आहे. प्रचार इतका मोठ्या प्रमाणावर झालेला आहे की समोरचे उमेदवार संपूर्णपणे आता झाकून गेलेले आहे. सगळ्या लोकांपुढे आता फक्त सदाशिवराव लोखंडे यांचा धनुष्य बाणच त्या ठिकाणी जात आहे. अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, ही जी निवडणूक आता होत आहे, ही निवडणूक ही गल्लीतली निवडणूक नसून दिल्लीमधली निवडणूक आहे. या देशामध्ये एक असा पंतप्रधान आहे का ज्याने पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानचे आतंकवादी अड्डे त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले. अशी हिंमत आणि क्षमता असणारे एकच पंतप्रधान, ते म्हणजे नरेंद्र मोदी. आणि या नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा आपला पंतप्रधान करायचं आहे. आणि नरेंद्र मोदींना जर परत पंतप्रधान करायचं असेल तर खासदार सदाशिव लोखंडेंना आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये पहिल्यांदा बघितलं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे इतके बेकार हाल झाले की शरद पवार असतील, अजित पवार असतील, चव्हाण असतील, अशा सगळ्यांची या ठिकाणी इतकी दयनीय अवस्था झाली का त्यांना उमेदवार मिळेना. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, राजकारणामध्ये इतकी बिकट परिस्थिती आतापर्यंत राष्ट्रवादी आणि काँग्रेसची झालेली नाही, ती परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. याचं कारण असं आहे की येणारा काळ हा महायुतीचा असणार आहे, येणारा काळ भाजपा शिवसेनेचा असणार आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, दिल्लीमध्ये आणि या भारताचं नाव जे आता संपूर्ण जगामध्ये झालेलं आहे, एक वेगळ्या प्रकारचं या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपला भारत देश या संपूर्ण जगामध्ये एक वेगळ्या प्रकारचं स्थान निर्माण केलेलं आहे. मला तुम्हाला सांगायला वाटेल, आनंद वाटेल की 5 वर्षापूर्वी या संपूर्ण विश्वाचा या भारत देशाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता, माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी संपूर्णपणे बदलून टाकला आणि पुढच्या 5 वर्षामध्ये अशी परिस्थिती निर्माण होणार आहे की या विश्वाचं नेतृत्व हा भारत देश करेल, हा भारत देश संपूर्णपणे महासत्ता होईल, अशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण माननीय नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे. या भारत देशामध्ये मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, आतापर्यंत झाले नाही इतके विकास कामं या ठिकाणी झाले.
दलित, शोषित, वंचित, पीडित, शेतकरी, महिला यांच्यासाठी प्रामाणिकपणे आणि पारदर्शी कोणी जर काम करत असेल तर ते फक्त माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं सरकार करत आहे आणि त्याला अतिशय यशस्वी या ठिकाणी लोकांनी स्वीकारलेलं आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, काँग्रेसनी दोन विचार, काँग्रेसचा जाहीरनामा काही दिवसापूर्वी या ठिकाणी प्रसिद्ध झाला. माझी तरुण मित्रांना सगळ्यांना विनंती आहे का तुम्ही हे काळजीपूर्वक ऐका. काँग्रेसने जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं, आमचं जर सरकार आलं तर आम्ही देशद्रोहाचा खटला या ठिकाणी कॅन्सल करू, देशद्रोहाचा कायदा रद्द करू. मला तुम्हाला सांगायला या ठिकाणी अतिशय वाईट वाटतं मित्रांनो, या देशामधला जर देशद्रोहाचा खटला जर रद्द झाला तर मला असं वाटतं की इतक्या मोठ्या प्रमाणावर देशद्रोह होईल. काही दिवसापूर्वी तुम्हाला घटना आठवते की काही देशद्रोही लोकांनी आपलं अमर जवानांचं स्मारक तोडलं. असं तसं नाही तोडलं तर लाता मारून तोडलं. मग अशा लोकांना शिक्षा होणार का नाही? अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने सांगितलं की राष्ट्रद्रोहाचा खटला जो आहे आम्ही तो या ठिकाणी अतिशय कडक करू, तो कायदा याहीपेक्षा कडक करू, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी घेतली. दुसरा एक विषय फार महत्त्वाचा आहे. आम्ही एकीकडं हा भारत देश अखंड व्हावा, अखंड भारताचं स्वप्न बघतो आणि दुसरीकडं काँग्रेसने आपल्या कायद्यामध्ये, आपल्या वचननाम्यामध्ये सांगितलं की येत्या काही आमचं जर सरकार आलं तर आम्ही 370 काश्मीरमधलं कलम नष्ट करू. मित्रांनो, हे जर कलम नष्ट झालं तर पाकिस्तान आपल्यापासून लवकरच तोडल्या जाईल. माझी म्हणणं असं आहे सगळ्या तरुणांना, आतापर्यंत अनेक जवानांनी, अनेक या ठिकाणी आपल्या जवानांनी त्या ठिकाणी प्राणाची आहुती दिली. ही कशासाठी दिली? काश्मीर तोडण्यासाठी दिली का? तर अजिबात नाही. हा भारत देश अखंड आहे आणि अखंड राहिला पाहिजे, यासाठी फक्त आपल्या नरेंद्र मोदींना निवडून द्यायचं आहे. अशा प्रकारची भूमिका आपली सगळ्यांची राहिली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली अतिशय पारदर्शी आणि पथदर्शी या ठिकाणी काम चालू आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, असे मोठे विषय या ठिकाणी या सरकारने त्या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत.
हॅलो हॅलो
आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, वेळ कमी आहे, परंतु या जिल्ह्यामध्ये एक असं व्यक्तिमत्व आहे का जे आम्ही तुम्ही आम्ही सर्व डोळ्याने बघतो की आमच्या हक्काचा माणूस कोण, आमच्यासाठी काय उभं राहणारा माणूस कोण, असं ज्यावेळेस तुम्ही विचार करशाल तर त्यांच्या पुढे त्यावेळेस एकच नाव येईल, ते म्हणजे खासदार सदाशिव लोखंडे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की खासदार सदाशिव लोखंडे यांच्या धनुष्यबाणाला आपण मतदान करायचं आहे आणि प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. पुन्हा एकदा आलेल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय अनिल भैया राठोड साहेब.